लावण्य सुंदर मस्तकी
पहिले तो गणपती
चिकना होणार आहे दाढी बिडी बा ही एक हा सोमने सगळंच कारला काय रे. ताज्या तवान झालास तू, ताज्या तवान झालास तू बघा. आमचं किती पुढे आहे?
साडेचार फूट.
साडेचार फूट. आमचे दोन कलाकार आले इथं. काय डायरेक्ट हात काढून नाना पप्पा आणि तिकडं सोमबाई. तू गणपती बाप्पा निघाले बोल ना घरी झाला. हो हो कडक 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 ना. आता आमचं आगमन होईल. मध्ये प्लॅस्टिक काढून हे करू जा व्हिडिओ काढचे. सोम आपण परत घरी यायचो. साऊंड होऊन जाते साऊंड.
तुला काय सांगितलं? घेऊन ये आमचा गणपती.
गणपती बाप्पा तुमची चप्पल कुठे आहे?
घालता आपण हे घालता
ती कोणती आहे?
सोमची.
ए सावकाश सावकाश. ए याची व्हिडिओ जाऊ दे, थांबा. सावकाश सावकाश.
ए बाबा य, मग तू काय डायरेक्शन दाखवला काय गुगल मॅप?
हो हो, चढवा यावं लागेल.
हलू हलू तो हात
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इकडे
इकडे ये. एक आमचा एक एक काकाचा, दुसऱ्या काकाचा, त्यांचा एक म्हणजे घरामध्ये मिळून आहे ना आमचं फक्त पर्सनल. खतरनाक होतं, कडक होतं गणपती वाटतं. ए मंडळी ना गणपतीच्या पाठीमाग ना. सो आता नाव बी आमचा दुसरा काका आलाय, एस के म्हात्रे काका. हा गणपती घ्या. आमच्या कपली या गलचीचा गणपती न्यायचा आम्हाला. रस्ता आहे, एवढं मोठं गलची नाही पण आहे. फायनल ओपनिंग आता. हे ते लाव सगळा, सगळा लावता लावतो सगळा.
पहिले तो गणपती उचलायला हात लाव. हार्दिक.
फायनली गणपती आला. तेव्हा काय
ए पूजा आणतो आंबट भात आणतो जरा आला ना उषा आहे हो, त्या तांबे ना ए तो कापूर लावून.
पाणी वाला. असं मोठं वाटतं ना.
बोललो लावू नको.
जास्ती फिरली संतोष, असा फिर, असा असा फिर.
टॉप क्लास वाटते, टॉप क्लास.
थोडा असा फिरव,
ना त्याचे मानत तसे.
थोडा फिरव.
ए इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे
पाठवण पुढं.
पाठ धरतो डायरेक्ट क्लास डायरेक्ट. ए थांबे थांबे,
चल पाच
हो, इकडे मार, घराकडे मार आणि इकडे मार, या साईडला, लेफ्ट साईडला.
डायरेक्ट उचला इथून, इथूनच उचला.
आला आला. विषय आड आहे. ए हिला घे, हिला घे.
पाठ अ, पाठ असा उभा कर असा.
वर्षीप्रमाणे खेडवाना नारळ आलेला आहे आणि इथं सोन्याचा नारळ अर्पण करणार आहे सानिया म्हात्रे तिच्या मार्फत सोन्याचा नारळ. किती नारळ म्हणा सानिया म्हात्रे? हो सानिया म्हात्रे, नारळ किती आहेत? चाललेले आरती.
तू काय करतो माहिती काय? मी फक्त फक्त असं बोट ठेव, मी बरोबर सुरुवात करतो. तू पण करो.
हे घ्या.
कोणच काय बघितलं
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जपे माळ मुक्ता फळाची. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव
कौशल भाई ऑन फायर.
त्याला लावण्य सुंदर मस्तकी गळा जय देवा जय देव आरती.